आता बेल्हेवरून आला आहे व तसाच हा शिंगवे गावाला गेला आहे व आपणाला जायचं आहे आता आपल्या लेण्याकडे, जे आहे वळकी या गावामध्ये. समोरच्या डोंगरावर आपलं लेणं आहे. खूपच सुंदर आणि सुरेख असणारं लेणं आपण आज पाहणार आहे. असं मार्ग लिहिलं आहे बघा. शिंगवे गावातून समोर आल्यानंतर ते पाहू शकतो, ते शिंगवे गाव आहे व शिंगवे गावाच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला वळकी हे गाव आहे व वळकी गावाच्या आपण आज लेण्याच्या शोधात आलो आहे. समोरच्या त्या डोंगरावर मंदिर आहे, त्या ठिकाणी आपलं लेणं आहे. आपण गाडी या ठिकाणी लावली आहे व आता आपण लेण्याच्या दिशेने जात आहे. छोटेखानी लेणं आहे. पाच मिनटं लाग पाच मिनिट लागतील आपणाला लेण्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आज तारीख आहे पाच मे दोन हजार चोवीस. दुपारच्या बरोबर आता बारा वाजलेत आणि आपण आता चाललो आहे लेणं पाहण्यासाठी. वाकडेश्वर महादेवाचं मंदिर आहे या लेण्यामध्ये. पाच मिनिटाच्या चालीनंतर आपण लेण्यापाशी पोचून गेलो. आपण आता लेण्यापाशी पोचून गेलो. आत लेणं आहे बागडेश्वर महादेव मंदिर.
कोरीव लेणं आहे. छन्नी हातोड्याचे गाव स्पष्ट दिसत आहेत आपणाला. पाठीमागचा भाग, पाठीमागच्या भागात पाण्याचं टाक आहे. लेणीच्या मागचा भाग पाण्याचं टाक आहे. छन्नी हातोड्याचे गाव बघा स्पष्ट पाहायला भेटत आहे ते. भगवान परशुरामांची मूर्ती पाहायला भेटत आहे. आता आपण हे वळकीचं लेणं पूर्ण वळकीचं हे लेणं आपण आता पूर्ण पाहिलं आहे. हे पाहू शकतो याचं या ठिकाणी आपल्याला लेणं पाहायला भेटत आहे. भगवान परशुरामाची मूर्ती पाहायला भेटत आहे पाषाणात. या बाजूला आणि या बाजूला काही लेण्याचा भाग त्या ठिकाणी कोरण्याचा प्रयत्न केला आहे.
आता आपण लेणं पाहून परतीच्या प्रवासाला निघालो आहे. खूप सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे लेणं आहे. प्रत्येकाने जर आपण आंबेगाव तालुक्यात आला तर हे लेणं जरूर आणि जरूर पहा, ही एक विनंती. तर साधारण एक वाजत आले आहेत दुपारचे. वळकी लेणं आपण या ठिकाणी पाहू शकतोय. आंबेगाव तालुका, जिल्हा पुणे. वळकीचं लेणं हे असं कोणी तुम्हाला सांगणार नाही, पण भागडेश्वर महादेवाचे मंदिर जर आपण बोलले तर त्या ठिकाणी येण्यासाठी आपणाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही व या ठिकाणी आपणाला हे लेणं असं पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर व निसर्गाच्या सान्निध्यात असणारे हे लेणं आहे. या ठिकाणी पोहोचण्याचा मार्ग म्हणजे खडकी पिंपळगाव, मंचरगाव तालुक्याच्या गावापासून खडकी पिंपळगाव व खडकी पिंपळगावपासून दहा किलोमीटर शिंगवे गाव आहे व शिंगवे गावातून आपणाला जाण्यासाठी मार्ग आहे. साधारण शिंगवे गावापासून एक पाच किलोमीटर लांब बेल्हे या मंचर बेल्हे बायपासला जाण्यासाठी छोटासा रोड आहे. त्या रोडपासून आपणाला थोडं पुढं आल्यानंतर जंगल भाग आहे. जंगल भागातून आपण उजव्या साईडला गेल्यानंतर सरळ रोड जो आहे या भागडेश्वर महादेवाच्या मंदिरापर्यंत आला आहे. या ठिकाणी भगवान परशुरामांचे मंदिरसुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. या मूर्त्या अतिप्राचीन आहेत, त्याही पाहाव्यात. या ठिकाणी समोरच्या बाजूस एक पाणी आहे, पाणी टाकं, तेही आपण पाहावे. या मंदिरात लेणं जे आहे, लेणीच्या मागच्या बाजूस हे पाणी टाकं आहे. असा हा आपणाला ऐतिहासिक ठेवा या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असं मंदिर आहे, मंदिराच्या आतील भाग व या ठिकाणी ज्ञानेश्वर पारायणाचा सुद्धा कार्यक्रम चालू असतो. हे पहा, खालून जर पाहिलं तर आपणाला हे लेणं असं पाहायला भेटत आहे व या आजूबाजूच्या परिसरावरून जर पाहिलं तर खूप लांबवरचा परिसर आपणाला एका नजरेच्या टप्प्यावरून पाहायला भेटत आहे. तसेच खडकी पिंपळगाव या गावामध्ये आपणाला एक मानकादेवी मंदिर आहे, श्री क्षेत्र मानकादेवी. त्या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे, प्राचीन पाण्याचं टाकं व त्या ठिकाणावरून आपणाला नारायणगड हा स्पष्ट आणि क्लिअर आपणाला त्या ठिकाणावरून पाहण्यास भेटतो व मंचर तसेच आंबेगाव आणि जुन्नर तालुक्याच्या जवळपास हे मंदिर आहे. तसेच जुन्नरमध्ये गुप्त विठोबा, बेल्हे गावामध्ये गुप्त विठोबा म्हणून एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये सुद्धा आपणाला लेणं पाहायला भेटत आहे. तसेच वैष्णोदेवी त्या ठिकाणापासून आणि घाटा आहे आणि घाटाच्या जवळच एक अडीच किलोमीटर लांब जंगलामध्ये ते सुद्धा मंदिर. अशी तिन्ही लेणी आपण एका दिवसात पाहू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.